भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून गावाच्या सर्वांगीण विकासाकरिता निधी आणण्याचे काम आम्ही करतो. मात्र राज्य आणि केंद्र सरकारच्या विविध योजना तळागाळातील नागरिकांपर्यंत पोहोचवणे आणि त्यांच्या समस्या सोडवण्याची जबाबदारी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी स्वीकारावी, असे प्रतिपादन भाजपचे राज्य परिषद सदस्य अरुणशेठ भगत यांनी पाले बुद्रुक येथे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या स्थानिक विकास निधीतून करण्यात येणाऱ्या विविध विकास कामांच्या शुभारंभावेळी केले. तसेच आगामी जिल्हा परिषद निवडणुकांचे रणशिंग फुंकत प्रचाराची धुरा प्रभावीपणे सांभाळून वावंजे जिल्हा परिषदेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकवा, असे आवाहनही कार्यकर्त्यांना केले. पनवेलचे कार्यसम्राट आमदार प्रशांत ठाकूर यांच्या माध्यमातून पनवेल तालुक्यातील पाले बुद्रुक गावाचा कायापालट करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर निधी उपलब्ध करून देण्यात आला असून बुधवारी या परिसरात विविध कामांचा लोकार्पण आणि भूमिपूजन सोहळा उत्साहात संपन्न झाला. यामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाच्या एक कोटी पन्नास लाख रुपयांच्या अर्थसंकल्पीय निधीतून साकारलेल्या साकव तीन या मोठ्या प्रकल्पाचे लोकार्पण करण्यात आले. त्याचप्रमाणे पालेश्वरी मंदिर ते लक्ष्मण उलवेकर यांच्या घरापर्यंतचा रस्ता, कर्शनी विहार येथील अंतर्गत रस्ता काँक्रिटीकरण, कर्शनी विहार ते प्रशांत म्हात्रे घरापर्यंतची गटार लाईन आणि पालेश्वरी मंदिर ते दीपक उलवेकर यांच्या घरापर्यंतच्या रस्त्याचे काँक्रिटीकरण करून ही कामे जनतेसाठी खुली करण्यात आली आहेत. लोकार्पणासोबतच नवीन कामांचे भूमिपूजनही यावेळी पार पडले. यात मकरध्वज सभा मंडपासाठी तीस लाख रुपये, फणसवाडी येथील साकव कामासाठी वीस लाख रुपये आणि पाले बुद्रुक तलावावर गणेश घाट बांधण्यासाठी दोन लाख पन्नास हजार रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. याशिवाय गोविंद म्हात्रे ते वसंत तांडेल यांच्या घरापर्यंतचे रस्ते, किशोर भोपी ते विकास पाटील यांच्या घरापर्यंतची कामे आणि अंगणवाडीपर्यंतच्या बंदिस्त गटारांच्या कामांना आता प्रत्यक्ष सुरुवात होणार आहे. या कामांचा शुभारंभ भाजपचे राज्य परिषद सदस्य अरुणशेठ भगत यांच्या हस्ते झाला. या विकास कामांच्या धडाक्यामुळे ग्रामस्थांमध्ये आनंदाचे वातावरण असून दळणवळण आणि आरोग्याच्या सुविधा अधिक सक्षम होणार आहेत. भाजपच्या या विकास पर्वामुळे पाले बुद्रुकचा सर्वांगीण विकास होत असल्याची भावना नागरिकांनी यावेळी व्यक्त केली.
माझी महिला मंडळाला विनंती राहील की आता आपला कसोटीचा क्षण आलेला आहे. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका सुद्धा आता आलेल्या आहेत. याच महिन्यामध्ये परवा शुक्रवार किंवा शनिवारी आचारसंहिता लागेल, तर आपण महिलांनी त्यावेळेला जास्त जोर धरून ही वावंजे जिल्हा परिषद कुठल्याही परिस्थितीत आपण जिंकू या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी प्रयत्न करा. ग्रामपंचायत आपल्याकडे आहे, पंचायत समितीचा सदस्य आपल्याकडे जर आला, आमदार आपले आहेत, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आपल्या पक्षाचे, देशाचे नेते नरेंद्र मोदी साहेब हे सुद्धा आपल्याला निधी देण्याचे मोठ्या प्रमाणात काम करतात. आणि म्हणून आपल्या गावाचा, आपल्या विभागाचा जर आपल्याला विकास करायचा असेल तर दीपक तांडेल आणि त्यांचे सर्व मोरवकर आहेत, दीपक उलवेकर आपल्या गावचे सरपंच, सर्व मोरावकर आहेत, दादाजी सर्व कंपनी ज्येष्ठ नेते आहेत, अविनाश उलवेकर आहेत, हे सर्व कार्यकर्त्यांच्या मागे लागून आपण सर्वांनी हा मतदारसंघ कसा जिंकायचा या दृष्टिकोनातून सगळ्यांनी आपण प्रयत्न करूया. पुन्हा एकदा महिलांना विनंती करतो की तुम्ही प्रचाराची धुरा हातामध्ये घ्या आणि आपला हा जिल्हा परिषद मतदारसंघ जिंकून आणूया अशा प्रकारचं आव्हान या निमित्तानं तुम्हाला करतो. आणि अनेक विकासाची कामं आपल्याला करायची आहेत, ती करण्याचा शब्द सुद्धा या निमित्तानं आमदार साहेबांच्या वतीनं तुम्हाला देतो.
या विकास कामांच्या शुभारंभावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र पाटील, संजय पाटील, भाजपचे पूर्व मंडळ अध्यक्ष भूपेंद्र पाटील, उत्तर मंडळ अध्यक्ष दिनेश खानावकर, भाजप नेते एकनाथ देशेकर, माजी सरपंच कृष्णाशेठ पाटील, प्रकाश खैरे, अंकुश पाटील, सरपंच निखिल तांडेल, उपसरपंच पप्पू पारधी, लक्ष्मण उलवेकर, कांचन वास्कर, नीरा शेठ तांडेल, दशरथ वास्कर, बाळाराम पवार, केशव उलवेकर, मधुकर उलवेकर, त्रिंबक तांडेल, केतन तांडेल, विष्णू उलवेकर, नाना तांडेल, प्राशन पवार, व्यास पवार, दिलीप वास्कर, शिवराम उलवेकर, अर्जुन मोरे, प्रमोद गोपी, विश्वास पवार, सतीश भोपी, किशोर गोपी, कुंडल वास्कर, पांडुराम फडके, प्रदीप म्हात्रे, रघुनाथ तांडेल, अविनाश उलवेकर, दीपक उलवेकर, जनार्दन उलवेकर, रवींद्र तांडेल, शिवराम म्हात्रे, संदीप म्हात्रे, प्रसन्न म्हात्रे, सविता उलवेकर, कृष्णा उलवेकर, करुणा उलवेकर, भरती उलवेकर, छाया उलवेकर, निशा मोरे, योगिता उलवेकर, कृष्णाबाई मोरे, प्रणाली उलवेकर, प्रगती उलवेकर, भावना उलवेकर, कल्पना बारसे, तृप्ती पवार, कुंदा पवार, स्वाती उलवेकर, वैशाली भोपी, मनीषा भोपी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
आज ग्रामपंचायतीचा एका भागामध्ये कार्यक्रम होतात, कोलवाडी सुद्धा गाव आहे, तिथे सुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये मागच्या काही महिन्यापूर्वी विकास कामं झाली. निश्चितच प्रत्येक ग्रामपंचायत आणि प्रत्येक गाव चांगला कसा होईल यासाठी प्रशांत ठाकूर साहेबांच्या समोर एक विजन आहे आणि निश्चितच त्या विजनला पूर्ण नेण्याचं काम अरुण भगत साहेब करत असतात. एकनाथ देशेकर, आपण जिल्हा परिषद सदस्य असताना या भागामध्ये काम केले तर नेतृत्व केलंय, आपल्याला या भागातल्या समस्या माहिती आहेत, आपण फक्त त्या समस्या अरुण भगत साहेबांच्या पर्यंत पोहोचवण्याचं काम करा. त्याला परमिशन किंवा त्याची जे काही विकास निधी लागेल ते देण्याचं काम अरुण भगत साहेब आणि आमदार साहेब करत असतात. कारण आपण सर्वांनी पाहिलंय मागच्या वेळेला आपण ज्या पद्धतीने लिस्ट दिली, आमदार साहेबांनी सांगितलं की तुम्ही लिस्ट माझ्याकडे जरी दिली तर त्या लिस्टचा पाठपुरावा करण्याचं काम अरुण भगत साहेबांचं आहे. जो काही विकास काम लागेल तो पनवेल तालुक्यामध्ये अरुण भगत साहेबांच्या माध्यमातून होत असतो. निश्चितच असे आपल्याला नेते मिळाले हे आपलं भाग्य आहे आणि त्यांच्याकडून कसा जास्तीत जास्त निधी आपल्या गावासाठी आणि आपल्या गावाच्या विकासासाठी आणता येईल हे आपलं सर्वांचं काम आहे. कारण अनेक युवा सहकारी आहेत, येणारा काळ आपला असणार आहे, यासाठी आतापासून आपण चांगल्या कामाला लागा. आज आपली बाजूला म्हणजे पडगावापासून महानगरपालिका आहे आणि तिथे येत्या पुढच्या महिन्यामध्ये निवडणूक लागलेली आहे आणि काही दिवसामध्ये ज्यांची आपण सातत्याने वाट बघतो स्थानिक स्वराज्य संस्थेची, त्याची सुद्धा निवडणूक काही दिवसामध्ये डिक्लेअर होईल. निश्चितच आमदार साहेबांना आपण साथ देऊया. येणाऱ्या काळामध्ये पाच वर्षामध्ये आपल्या विकासासाठी आमदार साहेबांचा सातत्याने साथीचा हात आपल्यासाठी आपल्या पाठीवर असणार आहे.